नमस्कार, मी सुजाता उपेंद्र सागडे आपणा सर्वांचे Sakhi Katta चॅनलवर सहर्ष स्वागत करते. आज माझी मुलगी Utkarsha Sagade आपल्यासमोर एक सुमधुर असे मराठी गीत सादर करणार आहे. चला तर ऐकूया हे मराठी सुमधुर असे गीत.
मी आले निघाले, मी आले, सजले फुलले फुल पाखरू झाले, वेग पंखांना आला सा, आल्या या लकेरी घेतली भरारी, तुफाना परी बेबाना मी झाले. मी आले निघाले, मी आले, नील नभातून विहरत जाऊ, लहरत पाण्यावरी, जीवन जगूया रंग मजेचे, उधळीत स्वप्नापरी, यौवन म्हणजे गंमत जम्मत, सुख हे जन्मातले. मी आले निघाले, मी आले, तोडून टाकू बंद पुराणे, जाऊ चल नव तिकडे, फुलपंखांनी मारू भरारी, झेप घेऊ आता पुढे, आनंदाचे विश्वच आम्ही येथे केले खुले. मी आले निघाले, मी आले.
तर कसे वाटले हे सुमधुर असे मराठी गीत? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या Sakhi Katta चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.